नमस्कार मंडळी. आजवर मराठी साहित्यामध्ये थोडंफार योगदान देण्याचा मी प्रयत्न केला आहे. जन्माला आल्यापासून आणि बाप आयुष्यातून वजा झाल्यापासून जे काय मी जगलो, जे काय भोगलं, माझ्या आईनं मी जो काय जीवन संघर्ष केला, गरिबीविरुद्ध, दारिद्र्याविरुद्ध जो काय लढा उभारला, शिक्षणासाठी ज्या काय हालापेष्टा भोगल्या, अन्याय, अपमान, अगतिकता सगळं भोगलं आणि त्यातूनच जे काय लिखाण करत आलो त्याचीच पुढं पुस्तकं झाली. कुठल्याही कवितेत, कुठल्याही लेखनामध्ये कृत्रिमतेची जोड मला द्यावीच वाटली नाही. खरं तर एवढं वास्तव, धगधगतं वास्तव आयुष्यात असताना त्याची गरजही भासली नाही. आणि त्याच लिखाणातून माझा पहिला कविता संग्रह सगळं उलथवून टाकलं पाहिजे हा प्रकाशित झाला. ह्या कविता संग्रहाच्या सुद्धा चार आवृत्त्या आल्या. एकतर कविता संग्रह सगळ्यात जास्त लिहिले जातात, पण ते छापले जात नाहीत. ते छापायला कुणी तयार होत नाही आणि जरी कुणी तयार झालं, ते पुस्तक जरी छापलं तरी कविता संग्रह फारसे विकले जात नाही. अशा काळामध्ये अशा गैरसमजाला छेद देत ह्या कविता संग्रहाच्या चार आवृत्त्या आल्या. याला बारा राज्यस्तरीय पुरस्कारसुद्धा प्राप्त झाले. त्यामुळं अनेक रसिकांनी, काव्यरसिकांनी याच्यावर भरभरून प्रेम केलं. त्यानंतर माझ्या आयुष्याचा ड्रीम प्रोजेक्ट, आठ साडेआठ वर्षे ज्या कादंबरीसाठी मी संशोधन केलं, लिखाण केलं, ती एक भाकर तीन चुली आपल्याला माहितीच असेल. ही कादंबरी महाराष्ट्रातल्या मराठी रसिकांनी डोक्यावर उचलून धरली. बारा महिन्यात ह्या कादंबरीच्या एकोणीस आवृत्त्या प्रकाशित झाल्या आणि मराठी माणसं वाचत नाहीत ह्या कल्पनेला छेद द्यायचं काम या कादंबरीने केलं. याच्यावरती आत्तापर्यंत तीन हजार आठशे बावन्नहून अधिक अभिप्राय आले. सोळा राज्यस्तरीय पुरस्कार हिला प्राप्त झाले आणि लवकरच आपण वीसवी आवृत्तीसुद्धा प्रकाशित करत आहोत. ही कादंबरी साडेचारशे पानांची आहे. साडेचारशे रुपयेची किंमत आहे. अशी ही एक भाकर तीन चुली अजूनही रसिकांच्या काळजाचा ठाव घेते, याच्यासारखा दुसरा आनंद नाही. खऱ्या अर्थाने इतके वर्ष मी जे लिहितोय त्याचं सार्थक झालं असं मला कधी कधी वाटतं. आणि ह्याच कादंबरीवरती डॉक्टर राजाभाऊ भैलुमे सर समीक्षा ग्रंथसुद्धा करत आहेत. कारण महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत साहित्यिकांनी याच्यावर समीक्षणं लिहिलेली आहेत. अनेक सामान्य वाचकांनी अतिशय चांगली रसग्रहणं लिहिलेली आहेत. त्यातली निवडक रसग्रहणं आपण त्या समीक्षा ग्रंथात घेणार आहोत.
आणि नेहमीप्रमाणे पहिल्या पुस्तकाचा ड्राफ्ट प्रकाशनाकडे गेला की त्याच्या पुढचा प्रोजेक्ट, त्याच्या पुढचं पुस्तक मी हातात घेत असतो. ज्यावेळेस हा ड्राफ्ट न्यू इराकडे गेला त्याच्यानंतर लगेच मी मेंदूची मशागत ह्या पुस्तकाचं लिखाण चालू केलं. यात सगळे ललित लेखसंग्रह आहेत. जगण्याला भिडताना आयुष्यात आलेले अनुभव यात अतिशय समर्थपणे साध्या सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे. आणि मेंदूची मशागत हे पुस्तकसुद्धा वाचकांना खूप आवडतं आहे. अतिशय परदेशी, अतिशय प्रसिद्ध असलेली परदेशी पुस्तकच आपल्याला मोटिवेशन देऊ शकतात ह्या कल्पनेला छेद द्यायचं काम ह्या निमित्तानं म्हणजेच मेंदूच्या मशागतच्या निमित्तानं मला करता आलं असं अनेक वाचक म्हणतायत. पंधरा दिवसात याची दुसरी आवृत्ती आली होती आणि आता तिसरी आवृत्ती याची मार्केटमध्ये अवेलेबल आहे, मेंदूची मशागत. अशी ही तीन पुस्तकं माझ्या नावावर सध्या जमा आहेत. आणि इथून पुढेही एक भाकर तीन चुलीचा सिक्वेल येणार आहे, कारण तशी अनेक जणांनी मागणी नोंदवलेली आहे. एक भाकर तीन चुलीनंतर अजून दोन लघु कादंबऱ्या येणार आहेत. एक बालकविता संग्रह मी लिहित आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याला आई कळाली त्याला बाई कळाली नावाचा कविता संग्रहसुद्धा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. आणि शिवाय माझ्या आयुष्यातला शेवटचा एक प्रकार मी हाताळणार आहे की मी आयुष्यभर जे काही सूत्रसंचालनाचे, अँकरिंगचे कार्यक्रम केले त्याच्या अनुभवाच्या बेसिसवर सूत्रसंचलन कसे करू नये. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, सूत्रसंचलन कसे करू नये नावाचं पुस्तक मी लिहिणार आहे आणि मग मी माझं लिखाण थांबवणार आहे. म्हणजे फार लिहिलं, आपण फार लिहिलं म्हणजे प्रसिद्ध होतो असं नाही, तर आपण किती चांगलं लिहिलं, किती दर्जेदार लिहिलं, त्यामुळे एखादा लेखक कवी लक्षात राहत असतो. आणि त्यासाठी मी साहित्यावर प्रेम करणाऱ्या रसिकांना सांगू इच्छितो की मी साहित्याची सेवा आत्तापर्यंत जशी केलेली आहे त्याच्यापेक्षा अधिक पटीनं चांगल्या पद्धतीनं करील एवढं आश्वासन देतो. आणि त्याचसाठी हा छोटासा संवाद आपल्याशी साधला. धन्यवाद. सोबत आहोत.